वय जेवली का? नाही जेवली? कमून नाही मग तू नाही जेवली मग मी पण नाही जेवणार मग आता. हा जायचं वय? बरं जाऊ ना, 14 फेब्रुवारीला जाऊ आपण मग. हा हा जाऊ जाऊ.
हे पिंट्या, काय करतो रे? हा.
थांब थांब, तात्या आले नंतर बोलतो.
पिंट्या.
हा.
काय छाप?
गायछाप? अहो तात्या, मी का तसला वाटलो का तुम्हाला? गायछाप नाही खात मी.
बरं जाऊन दे.
हा.
हे डे चालू झाल्यापासून लई ताण व्हायला लागला मला.
काय ताण व्हायला लागला?
अरे आपली पोरगीच्या माग 10-10 जण यायला लागले.
10 जण?
हा.
अरे मला पाहावं लागल.
एक जण आपल्या इथलचाच, तो माझ्या पोरी रोज फोन करतो.
हा.
तू कोणा संग बोलतो?
मला पण आहे ना एक.
कोणा संग बोलतो?
हाय, मी बोलतो बराबर तिचं.
दम असेल तर तिला I love you म्हणून दाखव बरं, दाखव.
अहो नको तात्या.
नाही नाही, दाखव.
अहो नको.
मग तुझं खरं प्रेमच नाही. अरे आमच्या टायमाला लय प्रेम करायचो आम्ही, तो खरं प्रेमच नाही तिच्यावर.
बरं करतो हा.
बोल बोल, मी आहे ना.
हॅलो, हा, I love you.
आता दम असन, दम असन तर किस घेऊन दाखव.
अहो नको तात्या, किस बीस नको ना.
नाही, घेऊन दाखव. किस दे आलेला आहे, घेऊन दाखव किस.
मग तवाच तवा पाहून मग.
नाही नाही, खरं प्रेम असतं सगळ्यांचं. हा. हे डे चालू झालेत ना, पोरांचा कार्यक्रमच आहे.
हा.
सगळी पोरं धरून आता मी डायरेक्ट पोलीस स्टेशनला देणार.
कमून?
डायरेक्ट माझी पोरीला त्रास देतात ती.
अहो काय त्रास बीस देत नाही, उलटी पोरी त्यांना त्रास देतात.
हा का?
मग?
नाही नाही, पोरात पोरीला त्रास देतात.
असं कसं काय म्हणता तुम्ही?
हा ते पण बरोबर आहे, पोरगी पळत जाणार नाही.
मग?
तिचं पण काहीतरी असं. हा.
असतंय मग.
तू कोणा संग बोलतो? हा.
तुम्हाला राग नाही यायचा ना?
नाही नाही, आपल्याला काय असं राग आहे?
मारू बिरू नका बरं का, दांडे बिंडे लय जाड आहेत.
नाही, नाही. आपला माणूस आहे तो, मी तो हा माणूस आहे. सांग कोणा सांग?
तुमच्या पोरी संग बोलतो.
ओ मै पोरगी. मुका घेतो का? मुका घेतो का तिचा?
नाही ना.
तुला मुका मारत येतो आता.